रामकृष्ण हरी माऊली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह आणि याच 178व्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जसं आपण दृश्यामध्ये बघत आहात, या पद्धतीची अफलातून रांगोळी काढलेली आहे. या ठिकाणी एका ताईने ही रांगोळी रेखाटलेली आहे. भगवंत आपल्या मनामध्ये, आपल्या कलेमध्ये कशा पद्धतीने उतरवला जातो याचंच मूर्तिमंत उदाहरण जर बघितलं आपण तर या ठिकाणी योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा जो प्रहारा मंडप आहे, या प्रहारा मंडपमध्ये या रांगोळीनं एक वेगळी आकर्षकता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि याच्यामध्ये लिहिलं आहे 178वा अखंड हरिनाम सप्ताह, लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता आणि डुबने को अभिमान अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. आणि इकडे जर आपण बघितलं तर जय जय रामकृष्ण हरी हा जो मंत्र आहे तो या ठिकाणी मृदंग आणि वीणा. आणि इथं आपण जर बघितलं तर पांडुरंगाची मूर्ती प्रथम घेतलेली आहे, त्या प्रतिमेनंतर योगीराज गंगागिरीजी महाराजांची प्रतिमा आहे, नंतर नारायणगिरीजी महाराजांची प्रतिमा आहे आणि त्यानंतर रामगिरी महाराजांची प्रतिमा आहे. ज्या ताईंनी रांगोळी रेखाटलेली आहे त्या ताई आपल्यासोबत. ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव हर्षदा नवनाथ मोईन.
काय सांगाल, ही संकल्पना कशी सुचली? एवढे मोठ्या प्रमाणामध्ये रांगोळी काढणं आणि त्यातल्या त्यात एवढ्या सगळ्या प्रतिमा हुबेहूब रेखाटणं ही अशक्य गोष्ट आहे, तर कसं केलं नेमकं, कसं जमलं?
मी नेहमी छोट्या मोठ्या रांगोळींची ऑर्डर घेत असते आणि अखंड हरिनाम सप्ताहात रांगोळी काढण्याची संधी मला मिळावी हे माझं खूप मोठं स्वप्न होतं खूप वर्षापासूनच. ते माझं या वर्षी कंप्लीट झालं. त्यानंतर मग इथे काय काढावं हे सुचत म्हणजे विचार चालू होता. त्यानंतर आपल्या पांडुरंगाचं भक्ती तर आपण सर्वच करतो म्हणून पांडुरंग आणि त्यानंतर जशी ही शिष्य आणि गुरूंची परंपरा आहे त्यानुसार मी गंगागिरीजी महाराज आणि नारायणगिरी महाराज आणि रामगिरीजी महाराज यांना मी थोडस जवळून ओळखते, म्हणून मी त्यांची प्रतिमा इथे साकारण्याचा प्रयत्न केला.
किती वेळ लागला आणि किती रांगोळी यामध्ये खर्च झाली?
याच्यामध्ये रांगोळी फारशी नाही लागली, लागली असेल जास्तीत जास्त 10 ते 20 किलो जास्तीत जास्त. परंतु वेळ हा म्हणजे रांगोळी ही अशी असते, जाड असते. आजकाल अंदाज 20 एक किलो लागली असेल. तर रांगोळी म्हणजे ही जाड असते आणि ती एकदम म्हणजे हे काम आहे ना एकदम बारीक असतं, बारकाईने सोडायची असते. आणि आजकाल नवीन पद्धत निघालेली आहे, रांगोळी एकदम कलरची असते बारीक, तर ती सोपी जाते. ही जाड रांगोळी जी असते रवा रांगोळी, त्यातनं रांगोळी साकारायची म्हणजे थोडस अवघड काम असतं.
किती वेळ गेला याच्यामध्ये सगळं रेखाटण्यामध्ये?
मी आदल्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी सायंकाळी 5 वाजता रांगोळी सुरू केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजता रांगोळी कंप्लीट झाली.
अच्छा, मग आता ही रांगोळी सांगतेपर्यंत राहणार की आणखी याच्यामध्ये कुठलं नवीन प्रयोग?
नाही, आता पुढच्या 2 दिवसात आपण पुन्हा या रांगोळीची नवीन एक दुसरी रांगोळी तुम्हाला बघायला भेटणार आहे. ही रांगोळी आपण आजचे दिवस ठेवणार आहोत. उद्या दुपारून रांगोळी बदलण्याचा तयारी सुरू होणार आहे.
आता पुढची जी थीम आहे ती कशावर आधारित राहणार आहे, काय बनवणार आहे?
पुढची जी थीम आहे ती योगीराज रामगिरी महाराज यांच्या आज्ञेनुसार होणार आहे. पहिले त्यांची परवानगी घेऊ, त्यांना विचारू की काय काढायचंय पुढे, त्यानुसार आपण करू.
मित्रांनो, कलेला दाद द्यावीच लागेल, कारण अशा पद्धतीची रांगोळी, एवढी मोठी रांगोळी काढणं इतकं सोपं नसतं. आता स्केच पेन मार्कर जरी दिला तरी पण आपल्याला इतकी रांगोळी परफेक्ट जमणार नाही, परंतु अशा पद्धतीची रांगोळी या ताईंनी रेखाटलेली आहे आणि या ताईंसाठी आज खरोखरच आपण रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. मित्रांनो, अफलातून कला ही या धार्मिक कार्यामध्ये वापरली गेली, हे सुद्धा एक कौतुकास्पद विषय आहे. आपल्याला हा रांगोळीचा विषय कसा वाटला, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.